नमस्कार, मी Sangita Paturde. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवले आहे वर्षभर टिकणारे आंब्याचे स्वादिष्ट लोणचे. त्यासाठी साहित्य बघूया. दोनशे पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे, जवळपास एक पाव गूळ घेतलेला आहे, पाऊण वाटी घेतलेला आहे लाल तिखट, पाऊण वाटी हळद घेतलेली आहे. हळद आणि नमक मी आधीच टाकलेलं आहे आंब्याच्या फोडींमध्ये. त्याच्यानंतर काही मिरे घेतले आहे, हा हिंग आहे आणि हा आहे विकतचा आचार मसाला, ही आहे मेथीदाणे आणि एक वाटी मीठ आहे, काही लवंगा आहेत आणि थोडीशी कलमी आहे आणि हे आहे फल्ली तेल. चला तर आता कृती बघूया. सर्वप्रथम आपण हे सर्व मसाले थोडेसे भाजून घेणार आहोत. कढईमध्ये मी मोहरीची डाळ थोडीशी भाजून घेत आहे. मिरे आणि कलमी पण भाजून घेणार आहोत. एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं आहे. तेल चांगले गरम होईपर्यंत आपण घेतलेले मसाले जाडसर बारीक करून घेतलेले आहेत. आपले तेल तापलेले आहे, थोडे थंड करून घेतलेले आहे आणि आता हे सर्व साहित्य आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. सर्वात प्रथम मी टाकलेला आहे हिंग, त्यानंतर टाकत आहे मोहरीची डाळ. त्यानंतर आता टाकणार आहोत आपण विकत आणलेला आचार मसाला आणि घरी जो मसाला तयार केला होता तो सुद्धा टाकत आहे. तिखट, हळद, हे सर्व साहित्य आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे, आपण कोणीही या पद्धतीनुसार आपले लोणचे बनवू शकता. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यावर राहिलेले जे साहित्य आहे नमक आणि गूळ ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे संपूर्णतः थंड करून घेतल्याशिवाय आपण आंब्याच्या फोडींमध्ये हे ॲड करणार नाही आहोत. संपूर्णतः थंड झाल्यावर आता मी आंब्यांच्या फोडींमध्ये हे सर्व साहित्य टाकत आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर असं लोणचं तयार झालेलं आहे. आंब्याचे वर्षभर टिकणारे हे लोणचे तयार आहे. तुम्ही या कृतीनुसार करून बघा, या साहित्यानुसार करून बघा आणि मला कमेंट करून कळवा.